8 वर्षांमध्ये इतका मोठा प्रतिसाद कसा काय आला?
आमचं ग्रुपचं नावच दोस्ती यारी आहे. आम्ही माणसं तोडायची ताकद वापरतो, माणसं तोडायची नाही.
मी व्हिडिओ बनवण्याचं अचानक ठरवल्यामुळे वेळेवर माईक व इतर सोयी उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे आवाजात थोडासा अडथळा आपल्याला जाणवू शकतो, तरी कृपया समजून घ्या आणि आपल्या आजच्या व्हिडिओला नक्कीच एन्जॉय करा. व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी shivaani d khodape आपल्या shade of shivaa मध्ये स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत जामनेरचं खूप मोठं आकर्षण ठरलेलं म्हणजेच दोस्ती यारी गणेश मित्र मंडळ. इथे खूप छान मोठी मूर्ती आणलेली आहे इथे. त्याचप्रमाणे त्यांचा आगमन सोहळाही खूप सुंदर झालेला आहे. तर आपण जाऊया आणि दर्शन घेऊया इथल्या बाप्पाचं आणि बघूया यांनी काय आरास बनवलेली आहे ते.
कांग नदी तीरी वसलेलं जामनेर, एक साईडला जामनेर शहर, एक साईडला जामनेर पुरा, त्या दोघांना जोडणारा हा कांग नदीवरचा एक पूल. त्यावर खूप सुंदर अशी रोषणाई करण्यात आलेली होती. खूप सुंदर असे झुंबर, त्याचप्रमाणे गेट असे बनवण्यात आलेले होते. तिथून जाऊन आपण जाऊन पोहोचतो सरळ मूर्तीच्या समोर. पूल संपताच आपल्याला अगदीच समोर दिसते ती ही इतकी भली मोठी आपली बाप्पाची मूर्ती, जी बघून खरंच आपण मंत्रमुग्धच होऊन जातो. हीच ती मूर्ती जिच्या आगमन सोहळ्याबद्दल मी बोलत होती. आगमन सोहळा हा खूप जल्लोषात आणि खूप मोठ्या संख्येने लोकांनी प्रतिसाद देऊन इथे पार पडला. तर त्याची एक झलक ही आपण इथे बघू शकतोय. आपल्या बाप्पाच्या पहिल्या झलकसाठी जमलेली सगळी पब्लिक आणि त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व सभासद म्हणजे दोस्ती यारी ग्रुपच्या राजाचे सर्व सभासद यांनी खूप जल्लोषामध्ये बाप्पाचा आगमन सोहळा पार पाडला व बाप्पाला ते आपल्या स्थानी घेऊन गेले. समोर बाप्पाचं दर्शन घेऊन डाव्या साईडला आपण देखाव्याकडे जायला निघतो. देखाव्याकडे जायला एक छान असा गाभारा बनवण्यात आलेला आहे. गाभाऱ्यामधून आपण सरळ आतमध्ये जातो आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक कारंजा तसेच राम, लक्ष्मण आणि हनुमंत यांचं दर्शन होतं. त्याच्याच बॅकसाईडला आपण जाऊन पोहोचतो ते विठुरायाजवळ. सुंदर फुलांचं डेकोरेशन, कमरेवर हात ठेवलेली विठुमाऊली आणि आजूबाजूला तुळशी वृंदावन. खूप प्रसन्न वाटलं. तिथलं दर्शन घेऊन आपण पुढे निघालो. जाताना आपल्याला परत महादेवाचं तसेच राम, लक्ष्मण आणि हनुमंताचं दर्शन होतं.
आपण खूप सारे मंडळ असे बघतो जी खूप 50-50 वर्षांपासूनही मंडळ स्थापित आहे, पण ह्या मंडळाला खूप कमी वर्षांमध्ये खूप छान आपल्याला बघायला मिळतो, खूप छान प्रतिसाद मिळतो. जेव्हा याचा आगमन सोहळा होता त्याने इतकं लक्षवेधी हा आगमन सोहळा झाला होता की सर्वांचं लक्ष त्याच्याकडेच वेधलं गेलं होतं. तर आपण त्या मंडळाचे अध्यक्ष म्हणजे सचिन बोरसे यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत दोस्ती यारी मित्र मंडळाबद्दल.
आपलं मंडळ कधीपासून आहे?
आपलं मंडळाला 8 वर्ष पूर्ण झालं.
8 वर्षांमध्ये इतका मोठा प्रतिसाद कसा काय आला?
आमचं ग्रुपचं नावच दोस्ती यारी आहे. आम्ही माणसं तोडायची ताकद वापरतो, माणसं तोडायची नाही.
आता जेव्हा आगमन सोहळा झाला तो इतका भव्य झाला की असा आगमन सोहळा आम्ही जामनेरमध्ये तरी कधी बघितला नव्हता. त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
आमचं सगळ्या दोस्ती यारी ग्रुप फाउंडेशन जामनेर तालुका सगळ्या मित्रांनी सहकार्य केलं. प्रत्येकाला तुम्ही मेसेज टाकला, आगमन सोहळ्याला यावा, प्रत्येकी प्रतिसाद चांगला भेटला.
आणि सर्वांनी तितका छान प्रतिसाद दिला की सगळेच लोक तिथे आलेले होते. आणि तसेच मला आरासही खूप आवडली, याच्या मागे काय विचार होता?
विचार असा होता, काही लोकांनी पंढरपूर न्यायला, लोकांना गर्दी केली पंढरपूर जायला.
हा,
मग आमच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही ग्रुपनं सांगितलं बुवा आपल्याला पंढरपूर जायचं, लोकांना जामनेर पण पंढरपूर जायचं, जामनेरच्या पात्राशी आपण पंढरपूर उभं करायचं.
आपण जामनेरमध्येच पंढरपूर घेऊ.
आम्ही पंढरपूर उभं केलं जामनेरच्या पात्राशी.
खूप छान, मला खूप आवडलं आहे. आणि त्याचप्रमाणे मला मूर्तीही खूप आवडली. आजकाल असं खूप बघायला मिळतं की गणपतीच्या मूर्तींना काहीतरी वेगळाच आकार दिला जातो आणि कुठल्या तरी म्हणजे जसं की एखादी मूवीच्या स्टारला गणपतीचा आकार दिला जातो, तर ते मला पर्सनली नाही आवडत. बाकीच्यांचं त्यांचं त्यांना माहिती, बट मला आपली मूर्तीही खूप आवडली, खूप भव्य आहे आणि ती पूर्णपणे गणपती बाप्पाचीच आहे, तर मला हे खूप आवडलं.
कुठून आणली? कुठून आणली? आमची तयारी डायरेक्ट 6 महिन्यांवर चालू झाली. ग्रुपच्या पोरांनी 6 महिन्यात रामपूरला आम्ही गणपती बुक केला. आम्ही गणपती रामपूर मूर्ती आणतो, 23 फुटाची मूर्ती आणतो.
हो
डायमंड वर्क गणपतीचा केला, सगळ्या व्यवस्थित एकदम सजावट केली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात मोठी 23 फुटाची मूर्ती आमची.
सगळ्यात मोठी मूर्ती.
हो, खूप सुंदर. तुम्हीही नक्की या आणि भेट द्या. कदाचित हा व्हिडिओ आपला विसर्जनाच्या दिवशी येईल, तर त्याच्या आधी तुम्ही इथे आलेले असणारच आहात. नसले आलेले तरी आपण त्यांचा पूर्ण सोहळा मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवते. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
रोजची आरती ही तितक्याच जल्लोषात पार पडते. आजूबाजूचे लोक, त्याचप्रमाणे मंडळाचे सभासद सर्व उपस्थित राहून आरती पार पडते. आरतीला दररोज 5 लोक जोडपी किंवा 5 लोक म्हणजे 5 आरत्या ह्या दिल्या जातात. तर तशीच एक आरती आपल्याला अनुभवायचं सौभाग्य प्राप्त झालं. आणि आरतीनंतर आपण तिथे उपस्थित असलेल्या सभासदांचीही भेट घेतली.
सदांसोबत आपण आलेलो आहोत. त्याचप्रमाणे एक छोटीशी माहिती मला अजून मिळाली, त्याबद्दल मला त्यांच्याचकडून जाणून घ्यायला आवडेल की विसर्जनाच्या दिवशीचं काय प्लॅनिंग असतं आपलं?
विसर्जन दिवशी आम्ही काहीच लावत नाही, नाराजी व्यक्त करतो आम्ही. आपण आणायचं, त्याला नाचत न्यायचं, कुदत न्यायचं, किंवा दारू प्यायला कार्यक्रम करत नाही. आम्ही शांततेत नेतो आणि शांतता विसर्जन करतो.
खूप सुंदर. मला ही म्हणजे संकल्पना जी आहे ती खूप आवडली आहे. याचं पालन खूप लोकांनी जरी केलं तरी खूप पुढे जाणार आहे आपला देश. तर आपण आजचा व्हिडिओ इथेच संपवूयात. गणपती बाप्पा!
सचिन दादाने सांगितल्याप्रमाणे बाप्पाचं विसर्जन अगदी शांततेमध्ये पार पडलेलं आहे, आपण बघू शकतात. त्याचप्रमाणे बाप्पाला आपण एक साकडं घालणार आहोत, आपलं सर्व दुःख बाप्पा जाताना सोबत घेऊन जा आणि आमच्यावर सुखाचा वर्षाव कर. त्याचप्रमाणे आम्ही तुझी पुढच्या वर्षीही आतुरतेने वाट बघणार आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.